Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आज आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास त्रिपुरारी पौर्णिमेसंबंधी आहे, कारण आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा, देव दीपावली, म्हणूनच आजचा दिवस खूप खास आहे. आज कार्तिक स्वामींचं देखील दर्शन घेतलं जातं, जे की फक्त वर्षातून एकदाच आपल्याला करता येतं. त्यामुळे आजची संधी सोडायची नाही, होता होईल तितकी सेवा करायची आणि त्याचा लाभ घ्यायचा. तर स्वामी भक्त हो, त्रिपुरारी पौर्णिमेला काय उपाय करायचे किंवा काय सेवा करायच्या या संबंधीचे दोन तीन व्हिडिओ आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. ते जर तुम्ही अजूनही बघितले नसतील तर ते आवर्जून बघा आणि त्या पद्धतीने सेवा आणि उपाय करण्याचा प्रयत्न करा. पण ज्यांना काहीही सेवा करणं शक्य होणार नाही किंवा काही कारणास्तव त्यांना सगळ्याच सेवा करणं जमणार नाही, त्यांनी आवर्जून आज संध्याकाळी या एका ठिकाणी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर आज संध्याकाळी तुम्ही छोटासा उपाय जर केला किंवा ह्या एका दिशेला दिवा प्रज्वलित केला तर नक्कीच लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त ज्या काही गोष्टी आपण करत असतो त्या करत असताना विश्वासाने करायला हव्या, त्यासोबतच आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी किंवा आर्थिक संकट दूर व्हावं यासाठी आपल्याला स्वतःचे प्रयत्न देखील तितकेच प्रामाणिकपणे करायचे असतात. जेव्हा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करतो तेव्हाच आपल्याला दैवी शक्तीची साथ मिळत असते. तर चला जाणून घेऊया आपल्याला कुठल्या ठिकाणी तो दिवा लावायचा आहे. तर बघा, देवदीपावली आहे, त्यामुळे आपल्याला आपल्या सगळ्या अंगणामध्ये दिवे प्रज्वलित करायचे आहे, पंत्या लावायच्या आहे. जसं आपण लक्ष्मीपूजनाला पंत्या लावल्या होत्या तशाच पद्धतीने आज देखील लावायच्या आहे आणि आपलं घर, आपलं अंगण लख प्रकाशित करायचं आहे. यासोबतच आपल्याला ईशान्य कोपऱ्याला एक दिवा लावायचा आहे. ईशान्य कोपरा म्हटलं तर देवदेवतांची ती दिशा असते, त्यामुळे ईशान्य कोपऱ्याला, ईशान्य दिशेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला ईशान्य कोपऱ्यात एक छोटासा दिवा लावायचा आहे. तो दिवा लावायचा कशा पद्धतीने हे आपण जाणून घेऊया. तर बघा, आता तुमचं देवघर जर ईशान्य कोपऱ्यात असेल तर तुम्ही त्याच ठिकाणी दिवा लावलेला असेल तर हरकत नाही, पण ज्यांचं देवघर ईशान्य कोपऱ्याला नाही त्यांनी आवर्जून ईशान्य कोपऱ्याला, मग घरातील कुठल्याही रूममध्ये ईशान्य कोपरा जो असेल त्या ठिकाणी तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. लावण्यासाठी तुम्हाला दोन विड्याची पानं घ्यायची आहे, ती स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. त्यानंतर त्या विड्याच्या पानांवर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, स्वस्तिक काढायचं आहे आणि ही जी दोन विड्याची पानं आहे ती एका प्लेटमध्ये ठेवायची. आता एका प्लेटमध्ये ही दोन विड्याची पानं येणार आहे, त्यावर स्वस्तिक काढायचं आहे, त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. शक्यतो तुपाचाच लावण्याचा प्रयत्न करा, तुपाचा लावणं शक्य नसेल तर मग तुम्ही तेलाचा लावला तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. पण हा दिवा लावल्यानंतर तो रात्री बारा वाजेपर्यंत पेटता राहील याची काळजी मात्र आपल्याला घ्यायची आहे. त्यामुळे दिवा विझायला आला की त्यामध्ये तेल किंवा तूप आपल्याला टाकत राहायचं आहे. अचानक हवेने वगैरे जर दिवा विझला तर मनामध्ये कुठलीही शंका आणायची नाही, पण शक्यतो तो विझणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. अशा पद्धतीने ईशान्य कोपऱ्यात आपल्याला हा एक दिवा लावायचा आहे. आता त्या ठिकाणी बसून जर तुम्हाला श्री सूक्त म्हणणं शक्य असेल तर आवर्जून त्या ठिकाणी बसून तुम्हाला एकदा श्री सुक्तम म्हणायचं आहे. श्री सुक्तम म्हटलं तर लक्ष्मी प्राप्तीतील सगळ्यात मोठी सेवा आहे आणि अतिशय सोपं आणि म्हणायलाही फार वेळ लागत नाही. जे कोणी नेहमी म्हणतात त्यांना ठाऊक असेल, म्हणायला अगदी पाच मिनिट लागतात. त्यामुळे ही सेवा आपल्याला ईशान्य कोपऱ्यात करायची आहे. मग मगाशी सांगितल्याप्रमाणे जर देवघर तुमचं ईशान्य कोपऱ्यात असेल तर तिथेच बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता हा दिवा लावल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन लवंगा देखील टाकायच्या आहे. बघा, सुरुवातीला येणार आहे दोन विड्याची पानं, त्यावर दिवा येणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन लवंगा देखील टाकायच्या आहे. अशा पद्धतीने ईशान्य कोपऱ्यात आपल्याला दिवा लावायचा आहे. त्यानंतर दुसरा जो दिवा येणार आहे तो आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. बघा, घराजवळ कुठे पिंपळाचं झाड असेल नक्कीच त्या ठिकाणी जाऊन तुम्ही एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो तेलाचाच लावायचा आहे. बघा, मोहरीचं तेल मिळालं तर तुम्ही मोहरीचं तेल देखील वापरू शकतात. आता हा दिवा तुम्ही पंती जरी नेऊन ठेवली तरीही चालेल किंवा कणकेचा दिवा बनवला तरीही चालेल, पण पिंपळाच्या झाडाखाली अशा पद्धतीने एक दिवा किंवा एक दीपदान आपल्याला करायचंच आहे. आता पिंपळाच्या झाडाखाली दिवा का लावायचा, तर बघा, आपल्याला जर पितृदोष असेल किंवा नसेलही तरीही वर्षभर आपल्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी पिंपळाच्या झाडाखाली अशा प्रकारचा एक दिवा लावायचा आहे. आता दिवा लावल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला अकरा प्रदक्षिणा देखील घालायच्या आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची एक माळ जप किंवा अकरा माळा जप तरी करायचंच आहे. अशा पद्धतीने आपण पिंपळाच्या झाडाला जर दिवा लावला, त्यानंतर आपल्या पितरांना शांतता प्रदान होण्यासाठी प्रार्थना केली किंवा आपला पितृदोष दूर होण्यासाठी प्रार्थना केली तर नक्कीच आपला पितृदोष दूर होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. त्यानंतर त्रिपुरारी पौर्णिमेला नदीमध्ये दीपदान करण्याला देखील महत्त्व आहे. आता हे कालच्या व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पण ज्यांनी कोणी तो व्हिडिओ बघितला नसेल त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगते. तुमच्या घराजवळ जर कुठे नदी असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला दीपदान करायचं आहे. अगदीच तुम्हाला नदीवर जाणं शक्य नसेल तर आपल्या घरामध्ये देखील पिण्याच्या पाण्याचे भांडे भरलेले असतात, तर त्या ठिकाणी एक पंती आपल्याला छोटीशी लावायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला जलदेवतेचं स्मरण करून त्या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. चौथा दिवा जो असणार आहे तो आपल्याला मोकळ्या जागेत लावायचा आहे. अर्थात आपल्याला अंगणामध्ये तर दिवे लावायचेच आहे, पण जर तुमचं टेरेस असेल किंवा मोकळं अंगण असेल तर त्या ठिकाणी मोकळ्या आकाशाखाली देखील एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. जोपर्यंत पेटता राहील तोपर्यंत पेटता राहील, विझला तरीही मनामध्ये कुठलीही शंका आणायची नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे दिवे लावायचे आहे. या व्यतिरिक्त तुळशी मातेजवळ आपल्या अंगणामध्ये मुख्य दरवाजावर देवघरात कशा पद्धतीचे दिवे लावायचे आहे हे मागच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर आवर्जून बघा. या व्यतिरिक्त आपल्याला एक नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे, तो म्हणजे खिरीचा. लक्ष्मी मातेला किंवा देवी मातेला पायस हा पदार्थ अतिशय प्रिय आहे आणि तो खिरीचाच एक प्रकार आहे. त्यामुळे आपल्याला आज संध्याकाळी देवी मातेसाठी, लक्ष्मी मातेसाठी खीर बनवायची आहे. मग ती तुम्ही कशाचीही बनवू शकतात. अशा पद्धतीने खिरीचा नैवेद्य किंवा मखाने, मखाने देखील लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. मखाण्यांचा नैवेद्य दाखवला तरीही चालतो, पण खीर म्हटलं तर प्रत्येकाला तो नैवेद्य बनवणं किंवा दाखवणं शक्य होतं. त्यामुळे खिरीचा नैवेद्य आपल्याला आवर्जून दाखवायचा आहे. त्यामध्ये जमल्यास थोडंसं केशर टाकायचं आणि अशा पद्धतीने खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे.
या व्यतिरिक्त आपण या दिवशी काय काय सेवा करू शकतो हे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तरीही थोडक्यात सांगते. तर बघा, आपण विष्णू सहस्रनामाचं पठण करू शकतो. त्यानंतर आपल्याला सातशे पन्नास त्रिपुरारी वात जी असते, सातशे पन्नास वातींची जी त्रिपुरारी वात असते ती देखील प्रज्वलित करायची आहे. ती करत असताना ती प्रज्वलित करत असताना किंवा जोपर्यंत ती पेटते आहे तोपर्यंत आपल्याला महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. बघा, अशा पद्धतीने भगवान शंकरांची सेवा आपल्याला करायची आहे. या व्यतिरिक्त सत्यनारायण ही सेवा जी आहे ती आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. ज्यांच्या घरामध्ये अजूनही सत्यनारायणाची सेवा केली जात नाही त्यांनी आवर्जून आजपासून करायला सुरुवात करा. दर महिन्याच्या पौर्णिमेला प्रदोष काळात हा सत्यनारायण केला जातो. आता सत्यनारायण कसा करावा याविषयी देखील अनेकांना समस्या असतात, पण जर तुम्ही ती पोथी घरी घेऊन आलात त्यामध्ये सविस्तर माहिती दिलेली असते, त्या पुस्तकात बघून आपल्याला तशा पद्धतीने पूजा मांडणी करायची असते. फार वेळ लागत नाही. पूजा मांडणी म्हटलं तर फार फार तर वीस पंचवीस मिनिट लागतात आणि वाचनासाठी आपल्याला पंधरा वीस मिनिट लागू शकतात किंवा एकंदरीत आपण एक तास पकडून चालतो, पण एक तासाची ही सेवा आपण जर दर महिन्याला केली तर निश्चितच वर्षभरात आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. या व्यतिरिक्त एखाद्या पौर्णिमेत जर आपला सत्यनारायण झाला नाही किंवा मग त्यावेळेस आपला मासिक धर्म असेल, सुतक असेल, तर मग ते आपण स्किप करू शकतो. त्या दिवशी आपण पूजा मांडणी नाही करू शकत. पुन्हा पुढच्या महिन्याला येणारी जी पौर्णिमा आहे तेव्हा आपण पुन्हा सत्यनारायण करायचा आहे. त्यामुळे फार अवघड नाही, फार नियमधर्म पाळायची गरज नाही, पण जर ही सेवा आपण मनोभावे केली तर नक्कीच आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. तर स्वामी भक्त हो, त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी ह्या एका दिशेला किंवा पिंपळाच्या झाडाखाली अशा प्रकारे दिवा प्रज्वलित करा, खिरीचा नैवेद्य दाखवा आणि अशा पद्धतीने लक्ष्मी प्राप्तीच्या काही सेवा देखील करा. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका असतील तर त्याही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.